25 किलोमीटर अंतरावर असलेल्या सुरगाव या गावाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मायनिंगचे जे काम आहे किंवा अवैध मायनिंग जे आहेत त्या सुरू आहेत आणि मागील 2-3 वर्षापासून या मायनिंग सुरू आहेत. साधारणतः 25 मायनिंग जे आहेत इथे सुरू होत्या, परंतु काही मायनिंग ज्या आहेत त्या बंद झालेल्या आहेत आणि आता साधारणतः 15 ते 20 मायनिंग ज्या आहेत या परिसरामध्ये सुरू आहेत. आणि या मायनिंगमुळे या गावाची जी व्यूहरचना आहे किंवा या गावाचे जे रस्ते आहेत ते अतिशय बिकट झालेले आहेत. आणि या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी इथले जे नगरपंचायत किंवा या ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, ग्रामस्थ आहेत, यांनी प्रशासनाकडे, पालकमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे आणि संपूर्ण अधिकाऱ्यांकडे तगादा लावला आहे की आमच्या गावचे जे रस्ते आहेत किंवा पर्यावरण आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये हानी पोहोचत आहे पर्यावरणाला आणि त्याच्यामुळे गावाची जी डागडुजी आहे ती करण्यात यावी. तरीही प्रशासन जे आहे किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत याकडे दुर्लक्ष करीत आहे आणि त्यांना जी CSR funds असतो ज्याच्यामधून ही डागडुजी केली जाते त्या CSR फंड्सकडे पण याचं कुठलंही लक्ष नाही. त्याच्यामुळे या गावाचे जे रस्ते आहेत त्या अतिशय दुर्गम झालेले आहेत आणि ग्रामपंचायतचे सरपंच आहेत यांचा असा आरोप आहे.
नमस्कार, मी सुरेखा सुधाकरजी गाडबैल, गट ग्रामपंचायत सुरगाव इथून सरपंच बोलत आहे. सरपंच ग्रामपंचायत सुरगावकडून महाराष्ट्राला आवाहन करण्यात येत आहे की ग्रामपंचायत सुरगाव परिसरात सर्वत्र खनिजचे कामं हे या आपल्या कार्यकाळामुळे शेतीचे खनिज सर्वांना आहे, तसेच यामुळे म्हणजे खनिज दळणवळण ग्रामपंचायत परिसरातील सर्व रोड खराब झालेले आहे. या कारणामुळे नागरिकांना येता जाता खूप त्रास होते याचा. आणि आमच्या ग्रामपंचायतला 5 गावं असल्यामुळं, 5 गावाची गट ग्रामपंचायत असल्यामुळं या कामाला खूप त्रास होत आहे. असेच रॉयल्टी आहे घेणे आहे, सरकार रॉयल्टी घेते पण निर्धाराचा ग्रामपंचायत करत नाही. तरी सरकारला हे आव्हान आहे की घेऊन त्यांनी दळणवळणाच्या रोड याच्याकडे सुरळीत लक्ष द्यावे, हीच विनंती आहे. की त्यांनी आपले जे याचे हे आहे त्यांनी सुरळीतपणे पार पाडावे.
येणाऱ्या काळात आजपर्यंत जरी लक्ष नाही दिलं पण आता लक्ष देऊन आमच्याकडले दळणवळणाचे रस्ते जे आहे ते सुरळीत करण्यात यावे आणि अवैध उत्खनन जर होत असेल तर ते रोखण्यात यावं. आणि जे चालू आहे त्या चालू जे रॉयल्टी भेटत आहे पंचायत समिती मार्फत महसूलला जे रॉयल्टी जमा होत आहे त्यातून या गावाला रस्ते सुरळीत करून द्यावे त्यांनी याच्यातून आणि समोरचे कार्य सुरळीत व्हावे आमचे, हेच अपेक्षा करतो आम्ही.
मायनिंगमुळे आमच्या गावातील परिसरातील लोकांना मायनिंगचा प्रचंड त्रास होतो आहे आणि आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाल्या आहेत. Sujit Thamke, news India 24 लाईव्हसाठी नागपूर.